AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. नारिवली गावात 5 घरफोड्या, गावातील महिला पोलीस स्टेशनला धडकल्या. नारिवली गावामध्ये घरफोड्या होत असल्यामुळे गावातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यासाठी आमच्या नारिवली गावामध्ये पोलिसांची गस्त वाढवावी यासाठी नारिवली गावातील महिलांनी शीळ डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांची भेट घेतली. गावामध्ये 5 ते 6 घरफोड्या आतापर्यंत झाल्या आहेत. आपण स्वतः लक्ष घालून लवकरात लवकर चोरट्यांना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी महिलांनी वरिष्ठांकडे केली आहे. सतत घरफोड्या होत असल्यामुळे लहान मुलांमध्ये, महिलांमध्ये, नागरिकांमध्ये एक भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घरचे पुरुष मंडळी कामावर गेल्यामुळे रात्री घरात राहायला आता भीती वाटते आणि लहान मुली सुद्धा घाबरतात. सदर घटना लक्षात घेऊन सुरक्षेसाठी पोलिसांची गस्त ठेवण्यात येईल असे आश्वासन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहे. AKSHARAJ MEDIA साठी विनोद वास्कर, नवी मुंबई, ठाणे.